पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, आणिक दर्शन आणिक दर्शन विठोबाचे, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान,
टीव्हीत जाते काय?
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज आमचा पंढरपूरमध्ये दुसरा दिवस आहे आणि आता सकाळी आम्ही चाललोय, सर्व वारकरी आता चाललेले आहेत चंद्रभागेच्या दिशेने पवित्र स्नान करण्यासाठी. आणि आपण पाहताय यंदा वारकऱ्यांमध्ये किती प्रचंड उत्साह आहे. पांडुरंगाचं नामस्मरण करून सर्व वारकरी आता चंद्रभागेच्या दिशेने निघालेले आहेत.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा
माऊली ते आणि हे बघा चिरनेरचे वारकरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. मित्रांनो, दहा ते पंधरा दिवस पायी चालत येऊन सुद्धा वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर अजिबात थकवा जाणवत नाही. प्रचंड उत्साहात हे वारकरी नामस्मरणामध्ये आता आपल्याला दंग झालेले दिसत आहेत. मित्रांनो पाहताय,
इथे पुंडलिकाचं मंदिर.
आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी देखील चंद्रभागेच्या स्नानासाठी या ठिकाणी वारकऱ्यांचा प्रचंड उत्साह आणि हा जनसमुदाय आपल्याला दिसतोय. पूर्ण वाळवंट हा चंद्रभागेचा वारकऱ्यांनी फुलून निघालेला आहे. मित्रांनो पाहताय वारकऱ्यांमध्ये किती प्रसन्नता आहे. सर्व भक्ती रसामध्ये तल्लीन झालेले आहेत. ह्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आपण पाहताय की हा वाळवंट पूर्ण वारकऱ्यांनी कसा फुलून निघालेला आहे.
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, आणिक दर्शन आणिक दर्शन विठोबाचे, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान,
टीव्हीत जाते काय?
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान.
जय हरी.
जय हरी.
जय हरी, जय हरी.
जय रे हो, जय रे जय रे जय रे. अमरावती.
मनमाड मनमाड. हा,
काय सांगताय आज कसा उत्साह काय आहे?
उत्सव आनंदाचा आहे, एकदम एकदम आनंदाचा उत्सव आहे.
काय सांगाल वारीबद्दल?
वारीबद्दल एकदम ती असं वाटतं की किती वाऱ्या करावं असं वाटतं एकदम.
किती वारी आहे तुमची?
आमची तिसरी वारी.
माऊली तुमची?
माझ्या लई लई झाल्या, पंधरा सोळा वाऱ्या झाल्या.
अरे बाप,
हो हो, पांडुरंगाची कृपा आहे.
हा,
हो, हो.
मग आता याच्या पुढे पण येणारच ना?
अमरा अमरावती अहो याच्या पुढे येणारच हो, मरेपर्यंत वारी सरणार नाही आपली.
जोपर्यंत आहे तोपर्यंत करायची वारी आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत करायची वारी.
हा, जोपर्यंत आहे तोपर्यंत. हा हा
एखादा अभंग वगैरे, अभंग गाणं आहे एखादं
हा.
अभंग पाठ आहे का?
अभंग पाठांतर आहे.
तिला पाय उभारीला देवाराया.
बोला पुढे.
धन्य मी मानेना आपुले संचित, धन्य मी मानेन आपुले संचित, राहिले से प्रीत तुझे नामी, राहिले से प्रीत तुझे नामी, धन्य झालो आता याची संदेह नाही, धन्य झालो आता याची संदेह नाही.
आपुले संचित प्रीत हात करा.
ए chirner हात करा.
जय.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली
संपर्क करा, आपला परिवार आपली वाट पाहत आहे.
ज्ञानोबा तुकाराम, जय जय
राजेंद्र वाघाने कुठे असतील त्याने पश्चिम गेटच्या समोर संपर्क करावा, आपला परिवार आपली वाट पाहत आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी. नमस्कार माऊली, नमस्कार माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
जय जय ज्ञानोबा
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
जय जय आई वडिलांची सेवा करा, पांडुरंग परमात्मा येईल घरा.
आई वडिलांची सेवा करा, पांडुरंग परमात्मा येईल घरा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
जय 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 ज्ञानोबा माऊली वारकऱ्यांची सावली, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली वारकऱ्यांची सावली, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय
सोना काळा.